तुम्हाला आणि मला मोक्ष मिळाला आहे, गृहीत झालेला आहे, हे पक्क झालेलं आहे, हे खात्रीशीर झालेलं आहे. काय अवघड आहे सांगा? प्रेम कर जसं स्वतःवर तसंच आपल्या शेजाऱ्यावर काय कर म्हणा, प्रेम कर.
शेजाऱ्यावर शेजाऱ्यावर
किती लोक करतात? भांडणच होणार नाही आमचं. घरात, कुटुंबात, परिवारात, शेजारी पाजारी वादविवाद होणार.
नाही.
पण नियमशास्त्र जर पाळत बसले तर मग अवघड आहे. तारण तर होणार नाही, मोक्ष तर मिळणार नाही, पण घासाघाशी जास्त होईल. हालेलुया. कारण तो कुणी पाळू शकत नव्हते नियमशास्त्र. चला याकोबाच्या पुस्तकाकडे या. इकडे काय लिहिलंय आपण पाहूया. दुसरा अध्याय दहा वचन.
कारण जो कोणी संपूर्ण नियमशास्त्र पाळून एका नियमा नियमाविषयी चुकतो तो सर्वांविषयी दोषी होतो.
हम्म ऐकले सगळेजण? परत वाचा.
कारण जो कोणी संपूर्ण नियमशास्त्र पाळून
कारण जो कोणी संपूर्ण नियमशास्त्र पाळून
एका नियमाविषयी चुकतो
एक नियम, किती नियम
एक
बघा बरं का, किती नियम?
एक
एक नियम चुकला तर
चुक एका नियमाविषयी चुकतो तो सर्वांविषयी दोषी होतो.
सगळ्यांविषयी, म्हणजे शंभरची शंभर धरा.
दोषी.
किती होत्या सगळ्याजण? सहाशे नियम, सहाशे सहाशे बारा जरी नियम पाळले, किती राहिलाय? एक नियम चुकला त्याच्याकडून तर सहाशे तेरा त्याच्याकडून चुकले. कळतंय का तुम्हाला? बोला ख्रिस्त राजा की.
जय.
कळतंय का तुम्हाला? म्हणून आपल्याला आता फक्त दोन आज्ञा आपल्या डोक्यामध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे बघा, लहानपणापासून तुम्ही आणि मी वाचा, हे चांगले बनण्याचा प्रयत्न करत आहेत यहुदी लोक. मी चांगला आहे, मी हे करतो, मी ते करतो, मी नियमशास्त्र पाळत आलेलो आहे. त्यांना चांगलं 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 बनायचं होतं आणि चांगलं बनण्यासाठी नियमशास्त्र होतं, अटी होत्या. परंतु एवढं पाळणं त्यांच्याकडून शक्य झालेलं, म्हणून तो मनुष्य यहुदी.